स्टुडंट, मागील लेक्चरमध्ये आपण राज्यशास्त्राचा जो पेपर नंबर तीन आहे या संदर्भात माहिती घेतली. आज आपण राज्यशास्त्राचा जो पेपर क्रमांक चार आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. या पेपरचं नाव आहे भारतीय राजकीय विचार. भारतीय राजकीय विचार म्हणजेच भारतीय भारतामध्ये जे काही राजकीय विचारवंत होऊन गेलेले आहेत त्यांचे आपण राजकीय विचार अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला जो अभ्यासाला विचारवंत आहे तो विचारवंत आहे कौटिल्य. म्हणजे कौटिल्य कोणत्या कालखंडामध्ये होऊन गे होऊन गेला, कौटिल्याने कोणते ग्रंथ लिहिला, कौटिल्याने जो महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिलेला आहे अर्थशास्त्र, त्या ग्रंथाचा अभ्यास आपण या टॉपिकमध्ये करणार आहोत. कौटिल्याने जे राज्य प्रशासन विषयक जी माहिती सांगितलेली आहे त्याचे न्यायविषयक विचार, परराष्ट्र संबंधविषयक विचार इत्यादी घटकांचा अभ्यास आपण या टॉपिकमध्ये करणार आहोत. दुसरे जे विचारवंत आहेत त्यांचं नाव आहे महात्मा फुले. महात्मा फुले यांनी कोणते कोणते राजकीय विचार मांडले? फॉर एक्झाम्पल राज्यविषयक सिद्धांत, धर्म ब्राह्मण्यावरील टीका, सत्यशोधक समाज, ब्राह्मणेतर चळवळ इत्यादी घटकांचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. चौ तिसरे जे विचारवंत आहेत त्यांचं नाव आहे महादेव गोविंद रानडे. महादेव गोविंद रानडे यांनी यांनी देखील बरेच राजकीय विचार मांडलेले आपल्याला दिसून येतात. त्यांचा राजकीय उदारमतवाद, रानडे यांचे समाज सुधारणाविषयक विचार, राज रानडे यांचे आर्थिक विचार इत्यादी घटकांचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. चौथे जे विचारवंत आहेत त्यांचं नाव आहे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा आपल्याला जीवन परिचय पाहायचा आहे. त्याचबरोबर त्यांची ब्रिटिश सत्तेबाबतची भूमिका, स्वराज्याची संकल्पना, टिळकांच्या चतुर्सूत्री कार्यक्रम कशा पद्धतीचा होता त्याचं मूल्यमापन देखील आपण याच्यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर टिळकांचा सांस्कृतिक राष्ट्रवाद, प्रतिकाराचा अधिकार इत्यादी घटकांचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. धन्यवाद.